Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. क्रांतीगुरु लहुजी साळवे प्रतिष्ठानतर्फे संविधान दिन साजरा कोल्हापूर, 19 नोव्हेंबर. प्रतिनिधी. क्रांतीगुरु लहुजी साळवे प्रतिष्ठानतर्फे ऐतिहासिक बिंदू चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांच्या पुतळ्यास प्रतिष्ठानचे विधी सल्लागार, सिटी क्रिमिनलचे माजी अध्यक्ष एकुणी ॲड दत्ताजीराव कवाडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष बंडालू ढेजा न भोरे, महेश साळोखे यांनी संविधानाच्या प्रस्ताविकेचे वाचन केले. यावेळी ऋग्वेदा महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ कोमल लोंढे, प्रतिष्ठानचे सचिव विनायक पाटील, सामाजिक कार्यकर्ते साजिद मुल्ला, रणजित औंधकर, अजिंक्य कांबळे, प्रमोद ओंगरे, सतीश रास्ते, राजेंद्र जोशी, सुहास पाटील, सत्यजित कांबळे, बंकट सूर्यवंशी, राजेंद्र कांबळे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष अक्षय साळवे, प्रतिष्ठानचे प्रदेशाध्यक्ष राहुल गणेशाचार्य, विराज साळवी आदी उपस्थित होते. न्यूज चॅनल नेटवर्कसह.
त्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी प्रणाम करतो. आणि आज आपण या संविधानाच्या दिवशी भारताची संविधान उद्देशिका वाचून या ठिकाणी आपण साजरा करीत आहोत. मी वाचतो, त्या पद्धतीने आपण त्यांना फॉलो करा. भारताची संविधान उद्देशिका. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. 8087820897.